स्वागतम. अतिशय सुंदर देखण्या अशा सोंगाच्या गाड्या
कृपा करून एक विनंती आहे, बैलगाडी जवळ जाऊ नका, मधनं फिरू नका.
बोनसरात या ठिकाणी येत आहेत.
बैलगाड्या उताराला लागलेल्या आहेत. कृपया बैलगाडी जवळ कुणीही जाऊ नका. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. कृपया सर्वांना हात जोडून विनंती आहे, प्रेक्षकांनी जवळ जाऊ नका. बैलगाड्या उताराला लागलेल्या आहेत. एक नंबर बैलगाडीपाशी लक्ष द्या. कुणीही जाऊ नका.
त्यामध्ये पंचवीस फुटात असलेला डायनासोर, बावीस फुटात असलेला कोंबडा, त्याची पंधरा फुटाची पाच पिल्ला, त्याचबरोबर कटपुतल्या नंदी आणि विविध असे असलेले मॉडेल्स मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.
जरा लांब थांबा. बैलगाडी जवळ कुणीही जाऊ नका. निघणारी सोंग मोडनिंबकरांच्या गोठाऱ्यातून, इथल्या नागरिकांच्या गोठ्यातून निघणारी सोंग.
या ठिकाणी पहिला आपल्या भागातील शेतकरी बाळासाहेब वाघमारे यांच्या बैलगाडीमध्ये राधा कृष्ण आणि गणपती हे पहिलं सोंग या ठिकाणी वेताळाच्या चरणी दाखल झालेलं आहे.
कुणीही
सर्व कलाकारांचा बाळासाहेब वाघमारे या शेतकऱ्याचा श्री वेताळ देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आपले मनापासून हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आपला वेळ या ठिकाणी दिला त्याबद्दल यात्रा पंच कमिटी आपल्या मनापासून आभार व्यक्त करते. सज्जन मुळे या शेतकऱ्याची दुसरी गाडी आपल्या समोर या ठिकाणी दाखल होते आहे. त्यामध्ये हनुमान, अस्वल आणि इतर सर्व छोटे मोठे सोंग त्यामध्ये घेतलेले आहेत. या शेतकरी बांधवाचा श्री वेताळ देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आपल्या मनापासून आभार. त्याचबरोबर पुढची बैलगाडी आहे बैलगाडीची विशाल सुनील सुर्वे, विशाल सुनील सुर्वे या शेतकऱ्याची गाडी या ठिकाणी दाखल होते. जय मल्हार राम लक्ष्मण वाघे मुरळी लिंबाची निवृत्ती सुर्वे, लिंबाची निवृत्ती सुर्वे या शेतकऱ्याची पुढील गाडी येते. त्यानंतर पुढील बैलगाडी या ठिकाणी दाखल होते. प्रकाश उत्तम मेत्रे, प्रकाश उत्तम मेत्रे शेतकर या शेतकऱ्याची बैलगाडी या ठिकाणी दाखल होते. त्यामध्ये आपण भारतीय सैनिक या ठिकाणी दाखवलेले आहेत, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांमध्ये, त्या कलाकारामध्ये एक वेळ
दुसऱ्या गाड्या जात असताना आपण अंतर ठेवा. आपल्या गाड्या हळूहळू पुढे जाऊ द्या. अंतर ठेवून या ठिकाणी आपण जायचे.
सर्व यात्रेकरूंना विनंती आहे की उद्या ही डिजिटल सोंग आपल्याला पाहायला मिळणार आहे.
सुरक्षित अंतर ठेवून चालायचं. वरील गाडी जात असताना जास्त जवळून जायचं, करू नका.
तरी सर्वांनी कृपया
वारंवार
स्वागतम, स्वागतम, स्वागतम.
सर्वांचं यात्रेकरूंचं सर्वांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
त्या सोंगाच्या गाड्यामध्ये आपल्याला डायनासोर, भला मोठा कोंबडा, भला मोठा नंदी, त्याचबरोबर कथक करी कथकपुतली असे विविध प्रकारचे मॉडेल उद्या पाहायला मिळणार सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
चला.
आलेल्या सर्व भाविक भक्तांचा, यात्रेकरूंचा श्री वेताळ देवस्थान ट्रस्टच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. या ठिकाणी पुढची बैलगाडी आपल्या समोर दाखल होते आहे. प्रभाकर उत्तम लोकरे शेटफळकर, प्रभाकर उत्तम लोकरे शेटफळकर या असलेल्या शेतकऱ्याची गाडी पुढे येते.
गाड्या जात असताना यात्रेकरूंनी अंतर ठेवायचे, गाड्या हळूहळू पुढे जाऊ दे.
त्यामध्ये आपण भारतीय सैनिक आपण त्यामध्ये दाखल केलेले आहेत. लहान लहान मुलांनी त्यामध्ये सैनिकाची वेशभूषा घेतलेली आहे.
सर्व यात्रेकरूंनी गाडी पुढे जात असताना अंतर ठेवावं आणि या ठिकाणी आपण सर्वजण या यात्रेमध्ये सहभागी झाला.
आगतम स्वागतम सुस्वागतम. सर्व यात्रेकरूंचा श्री वेताळ देवस्थान ट्रस्ट आणि Modnimb ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक स्वागत.
सर्व पाहुण्यांचं, भाविक भक्तांचं, यात्रेकरूंचं
ज्या भाविक भक्तांना नवसाच्या कृपा देणगी द्यायचे त्यांनी स्टॉलकडे यायचं आहे.
स्वागत.
या ठिकाणी भारतीय सैनिकांची एक गाडी आपल्या समोर येते आहे. दूध मांगे तो खीर देंगे, काश्मीर मांगे तो चीर देंगे अशी घोषणा करणारे हे देशभक्तीचे सैनिक आपल्या या असलेल्या गाडीतून पुढे येत आहेत.
गाडी पुढे जात असताना सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, यात्रेकरूंना अंतर ठेवा आणि त्या ठिकाणी
त्यानंतर पुढची बैलगाडी येते मारुती दगडे. मारुती दगडे या शेतकऱ्याचा या ठिकाणी श्री वेताळ देवस्थान ट्रस्टच्या वतीनं हार्दिक स्वागत.
सोंगाच्या गाड्याचा पहिला दिवस आहे.
वासुदेव साधू आणि विठ्ठल हे पात्र त्यामध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. मारुती दगडे या शेतकऱ्याचं परत एकदा श्री वेताळ देवस्थान ट्रस्टच्या वतीनं मनापासून आभार. अतुल सुर्वे, अतुल सुर्वे या शेतकऱ्याच्या बैलगाडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळे यांचा असलेला प्रसंग या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या शेवटच्या गाडीमध्ये विष्णू संभाजी बिनगे या शेतकऱ्याच्या गाडीमध्ये विविध प्रकारचे सोने कलाकार आपण घेतलेले आहेत. परत एकदा आलेल्या सर्व यात्रेकरूंचा, भावी भक्तांचा श्री वेताळ देवस्थान ट्रस्टच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आजच्या प्रमाणे उद्याही फार्सिकल अशी नाटिका प्रत्येकाच्या घरामध्ये चाललेला वातावरण आणि प्रसंग या नाटिके नाटिकेमधून आपल्याला पाहायला मिळेल. माहेराला ये ग माझ्या बहिणी ही सुंदर.
त्याचबरोबर बुधवार दिनांक चौदा पाच दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजता कुस्त्याचं जंगी मैदान या ठिकाणी भरवण्यात येणार आहे. त्याचबरोबर बुधवारी सोंगाच्या गाड्या आधुनिक ट्रॅक्टरमधून विविध अशा असलेले सोंगा आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर बुधवारी बारा गावच्या बारा अप्सरा आयक लावण्याचा कार्यक्रम या ठिकाणी यात्रा पंच कमिटीच्या वतीने आपण पाहणार आहोत. गुरुवारी पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी ऑर्केस्ट्रा धुमाकूळ बारामती हा ऑर्केस्ट्रा.